सुस्वागतम जिजाईनगर मित्रमंडळ उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे मंडळ यंदा तिसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे या वर्षी मंडळ आपल्यासमोर वृक्षांसाठी परिदान करणाऱ्या समाजाची सत्य घटना चलचित्र देखाव्याद्वारे आपल्या समोर सादर करत आहे निसर्ग ही ईश्वराने निर्माण केलेली अद्भुत गोष्ट आहे मानवाचे जीवन पूर्णपणे या निसर्गावरच अवलंबून असते झाड म्हणजे निसर्गाचा महत्वाचा घटक पृथ्वी तलावर वातावरण आणि निसर्गाचे ऋतुचक्र झाडांमुळे संतुलित राहते झाडे वातावरण शुद्ध करण्याचे महत्वाचे काम करतात दूषित वायू स्वतः घेऊन तो शुद्ध करून सूर्यप्रकाशातून ऊर्जा घेऊन आपल्याला प्राणवायू देतात जो आपल्याला जगण्यासाठी अत्यंत आवश्यक असतो अहो मानवी जीवन झाडांमुळेच तर शक्य आहे आपल्या भारतात हिंदू धर्मात झाडांची पूजा करण्याची संस्कृती आहे आणि त्यांचे सण देखील साजरे दे करतात या झाडांची लाकडे आपल्या लहानपणच्या पालगड्यापासून ते अंतिम क्षणाच्या देहसंस्कारापर्यंत अनेक रूपात उपयोगी पडतात अहो या झाडांना उगवण्यासाठी आपल्याकडून थोडीशी जागा आणि पाणी यांचीच तर अपेक्षा असते म्हणून महानगरपालिका आपल्या जाहिरातीद्वारे वारंवार सूचित करीत असते की झाडे लावा झाडे जगवा परंतु मानवाने मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी या झाडांना हानी पोहोचवण्यास सुरुवात केली जंगल तोड करून इमारती उभ्या केल्या आज पृथ्वी तलावर वायू प्रदूषणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे चिकडे तिकडे सिमेंटची जंगले दिसतात बेसुमार वृक्षतोडीमुळे आपल्याला आज नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागत आहे आणि अशा गोष्टींमुळे मानवी जीवनही धोक्यात आले आहे सन एकोणीशे सत्तावीस मध्ये न्यायालयाने गुन्हा मानला जाईल असा निर्णय दिला जी कापते, ना हानी पोहोचवते त्या व्यक्तीला आयपीसी धारा अडुसष्ट अनुसार सहा महिने किंवा तीन वर्षाचा तुरुंगवास अथवा दहा हजार रुपये दंड भरावा लागेल अशी कायद्यात तरतूद केली आहे सन सतराशे तीस म्हणजेच साधारण तीनशे वर्षापूर्वी घडलेली ही सत्य घटना राजस्थानच्या मध्ये अभयसिंह नावाचा राजा राज्य करीत होता त्याला महिलांगड येथे महल बांधण्यासाठी भरपूर प्रमाणात लाकडांची आवश्यकता होती राजाने आपले मंत्री गिरधारीलाल यांना या लाकडांची व्यवस्था करण्याचा आदेश दिला गिरधारीलाल आपल्या सैनिकांना घेऊन लाकडाच्या शोधात निघाले शोध घेत असताना त्यांची नजर खेजरली गावावर पडली जिथे वैष्णवी समाजाचे लोक राहत होते त्या लोकांनी खेजडीच्या झाडाची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती या झाडांच्या लाकडांची गरजच असल्याने आणि अशी झाडे इथे मोठ्या प्रमाणात असल्याने गिरधारी लालना आनंद झाला आणि त्यांनी आपल्या सैनिकांना झाडे तोडण्याचा आदेश दिला सैनिकांनी कुराडी घेऊन झाडे तोडण्यास प्रारंभ केला झाडे तोडण्याचा आवाज ऐकून गावातील अमृता देवी नावाची एक महिला धावत आली आणि झाडासमोर उभे राहून झाडे तोडण्यास तिने विरोध केला पण गिरधारी गिरधारीलालनी तिचे काही एक न ऐकता झाडे कापण्याचा आदेश दिला गिरधारी लालचा हा आदेश ऐकून अमृता देवीने एका झाडाला आलिंगन दिले मिठी मारली बाजूलाच उभ्या असलेल्या अमृता देवीच्या तीनही मुलींनी आईचे अनुकरण करून झाडांना अलिंगन दिले मात्र गिरधारी लालने त्यांचे काही एक न ऐकता अमृता देवी व तिच्या तीनही मुलींना ठार मारण्याची आज्ञा केली या आज्ञेचे पालन करत सैनिकांनी आई आणि मुलींना झाडा सकट कापून काढला ही बातमी सर्व गावात पसरली आणि गावातले सर्व गावकरी एकत्र आले आणि त्यांनी उर्वरित सर्व झाडांना मिठी मारून ते सगळे उभे राहिले परंतु क्रूर समजताच ते त्वरित गावात आले आणि त्यांनी हात जोडून वैष्णवी समाजाची झालेल्या कृत्याबद्दल माफी मागितली आणि त्याने झाडे कापण्यास सक्त मनाई केली पुढे भारत सरकारनेही या आंदोलनाला चिपको आंदोलन म्हणून गौरवान्वित केले अमृता देवीच्या नावाने पुरस्कार जाहीर केला आज येथे उपस्थित सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की प्रत्येक वृक्षामध्ये ईश्वराचा निवास आहे हे वृक्ष निसर्गाचा समतोल राखतात जमिनीची धूप थांबवतात त्यांना हानी पोहोचवणे म्हणजे आपले जीवन धोक्यात टाकणे आणि म्हणून झाडे लावा झाडे जगवा जीवन वाचवा वृक्षवल्लि कामा सोयरि वनचरे वृक्षवल्लि कामा